दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चार जानेवारी रोजी आडगाव police ठाण्याच्या वतीने police रेझिंग डे उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी साडेसात ते साडेआठ वाजेच्या दरम्यान Tapovan jogging track, Modi ground jogging track, Konark Nagar jogging track, Sanklecha garden आणि ऑक्सिजन पार्क या ठिकाणी मॉर्निंग वॉक विथ police उपक्रमाअंतर्गत नागरिकांशी संवाद साधण्यात आला. या कार्यक्रमात नागरिकांच्या अडीअडचणी ऐकून त्यांना police आयुक्तालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती देण्यात आली. विशेषतः डायल एकशे बारा सेवेबाबत नागरिकांना जागरूक करण्यात आले. या कार्यक्रमास आडगाव police स्टेशनकडील तीन अधिकारी आणि दहा अंमलदार उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांसोबत police प्रशासनाचा एक दृढ संबंध प्रस्थापित करण्यात आला. यावेळी वरिष्ठ police निरीक्षक सचिन खैरनार, सहाय्यक police निरीक्षक निखिल बोंडे व आडगाव police ठाण्यातील कर्मचारी उपस्थित होते. गणेश खराट, दक्ष न्यूज, nashik.